नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील आंबिस्ते येथील खाजगी अनुदानित आश्रमशाळेत दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालणाऱ्या आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधले आहे. मृत विद्यार्थ्यांचे नाव देविदास परशुराम नावळे, इयत्ता दहावी, बिवळपाडा मोखाडा आणि मनोज सीताराम वड, इयत्ता नववी, दापटी मोखाडा अशी असून दोघेही आंबिस्ते येथील एकाच आश्रमशाळेत शिक्षण घेत होते. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्रीच्या सुमारास हे दोघे विद्यार्थी पाण्याच्या टाकीजवळ गेले आणि कपडे सुकवण्यासाठी असलेल्या दोरीच्या साहाय्यानं झाडाला गळफास घेतला. रात्री अंदाजे दीडच्या सुमारास सुरक्षा रक्षकांच्या नजरेस ही घटना आली. त्यांनी तात्काळ शाळा प्रशासनाला कळवले आणि नंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. वाडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र विद्यार्थ्यांचे कुटुंबीय येण्याआधीच मृतदेह खाली उतरवण्यात आल्याने त्यांच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. या घटनेनंतर पालघर लोकसभेचे भाजपा खासदार हेमंत सावरा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून आत्महत्येमागील कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान पालकवर्गात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यांनी शाळा प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीने मुख्याध्यापक आणि शिक्षकांना निलंबित करण्याची कारवाई सुरू केली आहे. तसेच या घटनेची स्वतंत्र चौकशी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
साहेब, आजची ही वाडा तालुक्यातली अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. महाविद्यालयातले शाळेत शिकणाऱ्या मुलांनी अ, जे या ठिकाणी दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. अ, काय आपल्या स- अ, कडून म्हणजे काय कारवाई कशा पद्धतीने पाहता आपण?
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आंबिस्ता आश्रमशाळेमध्ये दोन मुलांनी जी आत्महत्या केली आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि याची योग्य ती दखल प्रशासनाने घेतलेली आहे. त्यांना ताबडतोब पोलिसांना पाचारण करून सर्वांसमक्ष व्हिडिओ चित्रित करून त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंटसाठी पुढे हलवलं वाडा रुग्णालयात. परंतु दुर्दैवाने जो तोपर्यंत त्यांचा जीव गे- गेलेला होता. परंतु या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे दोषी असतील त्यांच्यावर स्ट्रिक्टली ही कारवाई झालीच पाहिजे, सुद्धा आमची मागणी आहे. आणि मला वाटतं इथे प्रोजेक्ट ऑफिसर मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा या घटनेची सिरियसली दखल घेतलेली आहे आणि पोलीस त्यांना इन्फॉर्म केलेला आहे. या घटनेची ते सिरियसली चौकशी करून त्यानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि ताबडतोब या घटनेचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू झालेली आहे. परंतु निश्चितच या अनुषंगाने विद्यार्थी, त्यांचं वसतिगृह ह्या बाबतीत एक निश्चित एक धोरण आखणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना भविष्यात होणार नाही.
आज तुम्ही इथे घटनास्थळी आलेले आहेत, अ, कसं म्हणजे पाहता तुम्ही या घटनेकडे?
अ, दुर्दैवाने काल रात्री सा साधारण एक वाजता दोन वाजता दरम्यान अ, अनुदानित आश्रमशाळा अ, आंबिस्ते तिथे एक दहावीचा मुलगा आणि एक द नववीचा मुलगा अ, काही कारणास्तव ते सुसाईडचं सुसाईड केलेलं आहे आणि अ, पोलिसनी येऊनच्या वेळेत वेळेत पोलिसने येऊन पंचनामा केलेला आहे. काही अ, कारणं आम्ही शोधणार आहेत आणि त्याच्यावरती व्यवस्थित इन्क्वायरी करणार आहे आणि त्याच्यानंतर जे दोष सिद्ध होईल त्याच्यावरती योग्य निर्णय आम्ही घेणार आहोत.
पालक मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत, सर्व जे मृत मुलांच्या सोबत त्यांचे, तर अ, त्यांची म्हणजे अ, शिक्षा कठोर व्हावी अशी मागणी आहे. आपण कशा प्रकारे म्हणजे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार पुढे?
त्याच्यासाठी आम्ही एक कमिटी स्थापन करणार आहे. त्यातल्या कमिटीमध्ये ए पी ओ एज्युकेशन, मी आणि सविस्तर ते कमिटीचा अहवाल आल्यानंतर त्याचं दोष जे सिद्ध होईल त्याच्या अहवालानुसार आम्ही ए टी सी कार्यालयाला पाठवणार आहे. ते वर्ग तीन असल्या कारणाने आम्ही ए टी सी पाठवणार आहे आणि त्याच्यानंतर जे दोष होईल ते कारवाई होणार.
मागील बऱ्याच काळांपासून अ, अशा घटना सुरू आहेत. जव्हार मोखाड्यामध्ये झालेल्या आहेत, त्यानंतर आता ही वाडा तालुक्यात सुद्धा अशी घटना घडली. आपल्याकडून अ, कोणत्या या ठिकाणी उपाययोजना करण्यात येतील पुढे अशा घटना रोखण्यासाठी?
त्याच्यासाठी आम्ही एक कमिटी तयार करणार आहे की पुढे असं होता कामा नये आणि मेंटल अवेअरनेसचे एक ऑलरेडी एम ओ यू झालेलं आहे कमिशनर ऑफिस ट्रायबल डिपार्टमेंटकडून की हे निमहान्स म्हणून एक संस्था आहे, त्याच्यातून ह्या अधीक्षका आणि अधीक्षिका जे अ, स- विद्यार्थ्यांना सांभाळणार आहे त्यांना आधी आधी त्यांना इन ट्रेनिंग देणार आहेत की कसं हे मेंटल हेल्थ कसं तुम्ही हे सुसाईडचं अटेम्प्टचं आधी कसं मानसिकता असतात ते आयडेंटिफाय करून हे सुसाईडचं प्रिव्हेन्शन कसं करू शकतात म्हणून हे ट्रेनिंग आम्ही मोठ्या प्रमाणात हे घेणार आहे.
सद
त्याच्यामुळे हे असं अ, घटना घडता कामा नये ह्याचं म- आम्ही दखल घेऊन व्यवस्थित ट्रेनिंग देऊन आम्ही कारवाई करणार.
सध्या मृतांच्या कुटुंबियांना आपण संबोधन केलं आहे, काय अ, त्यांना कुठल्या प्रकारे आता मदत अ, आवश्यक आहे?
ते अनुदानित आश्रमशाळा असल्या कारणाने एक एक लक्ष शासकीय देणार आहेत आणि एक लक्ष सोसायटी देणार आहेत, तो मिळून दोन लक्ष त्यांना मदत देतात.